नमस्कार सगळ्यांना.
सती पुढची म्हणून.
तर बाईची बघा संक्रांतीची तयारी,
ती काय? हा?
बाई सगळा मागचा गळा.
शॉपिंग चालली बाईची आमच्या. साडी घेती या, दाखव.
शिव रडू नको.
नवीन ट्रेंडची साडी तिची चालली शॉपिंग करायची.
ही म्हणजे या पुढं पण आहे, माग पण आहे का?
हा, पण आपण पुढेच तेवढं लावायचं, पाठीमाग नाही लावायचं.
का?
पाठीमागच लावायचा, पुढं नाही लावायचा.
बाही गळा पाठीमागे लावायचा. हा, आणि गळ्याला डिझाईन टाकायची.
पुढं नाही लावायचं, मग ते उगाच दिसेल.
छान आहे ब्लाऊज तर. दाखव बाई, उचलून दाखव साडी कशी घेतली.
हे असं का दोरं निघतात वर वर जात
संक्रांतीला घालायचं.
छान आहे, मऊ आहे सूत. अशी टाकून
दोरं निघल्यात थांबते.
तुझ्याकडे बघ आरशात काय बघ.
दाखव. छान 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 दिसते, कलर मस्त वाटतोय.
छान दिसते.
आणि तुझ्याकडे नाही पण कलर हा
कशी दिसते?
छान.
छान दिसते,
बाहुली
खरंच छान दिसते.
आहे का नाही?
चिवे कसं दिसते?
कमेंट करून सांगा बायला हा कलर छान दिसतोय का. तर ह्यात बरेच कलर आहेत, पण तिला तो आवडला आणि तिच्याकडे तो कलर पण नाही, तर छान दिसते. टाक घेऊन, टाक घेऊन बाय.
तुला कुठला घेते सांग.
लय शानी आहे.
का
पैसे देते का? होय ग, पैसे दे गे तुझ्याकडचं.
दे शिवाय घेतलाय का?
काय अगं, हो का ह्यात हा कलर आहे, नेव्ही ब्ल्यू मध्ये येतोय. हा हा आपला पिंक मध्ये येतोय,
ही वांगी कलर आहे ना पण.
हा,
हा पिंक येतोय. हा तो वांगी कलर आहे.
तेच तेच चाललंय माझं.
हा राणी कलर मध्ये येतोय है ना, हा पण आहे. मग तो जरा तिच्याकडे नाही तर घेऊन टाक.
चिवे तसं का करते येड्यागत?
आओ
खरं म्हणजे आम्ही दळणं दळायला आलो होतो संक्रांतीची, पण इथं साड्या काढलेल्या दिसल्या. बायला ही साडी आवडली आमच्या आणि तिचं चाललंय घ्यायचं साडी, आहे का नाही. साड्या आणल्या की मावशी फोन करतात या साड्या घ्यायला या आणि साड्या छान आणतात आपले. एक मला वाटतं 200-250 साड्या आणतात, पण छान आणतात, नवीन नवीन पॅटर्न घेऊन येतात.
सर मग थोड्याच आणायच्या, लय आणायचं नाही ढिगारा, तेवढाच खपवायचा आणि तेवढाच संपवायचा. नवीन आले की परत नवीन आणायचं घ्यायचं.
हो का, आता हा पण पॅटर्न नवीनच आहे.
आता दोघी दोन साड्या नेणार आहे तर ब्लाऊज पण दाखव ऐक आलेलं.
रेडीमेड ब्लाऊज पण आणले ते त्यांनी. चालली शॉपिंग. काय काय घेते मग बाई?
किती घ्यायची?
नको मला असं तर.
ही पण नवीन बाई, ही पण छान वाटते साडी हो.
हा,
अशी आहे संक्रांतीला घालायला मस्त या.
तुला घे अश्विनी.
प्राइस किती हो मावशी
त्याचे 3300.
ह्याची का?
जाऊ का घरी मग?
साडी खोल ग बाई, बघ की.
साडी बघ ना आणि मग मला पैसे दे.
नाही, मी जाऊ का घरी मग?
घरी नको जाऊ तू, दुकानातच राहा.
बघ की कशी शालू
साडी नी
नको बाया, साडी
टाईप साडी आहे.
सोडून दाखव.
नकोय. ह्यांनी सांगितलंय जातीन साड्या घेऊन येते, मला पैसे मागू नको, नाही लय हाणीन तुला.
उलट उलट केली तू.
नाही, बरोबर आहे.
छान आहे की. अजून कशी साडी पाहिजे? शालू सारखी.
आता कमेंट येईल तुला अश्विनी, हीच का नाही घेतली म्हणून.
हो ना, कमेंट काय
पण हिची प्राइस लय 3000.
तिला काय दिली काय 3000?
<laughs> नाही ना, घ्यायची म्हणल्यावर कमी करते.
त्यात तो एक कलर आहे. कमी करणार हे काय एक कलर आहे.
<laughs> रेड हा, हे लयच नवरी सारखं होईल.
त्यासाठी आपण परत या बारीचं लग्न लावू.
छान कलर आहे, मस्त आहे.
आणि ब्ल्यू कलर येतो ते नाही, काय ते म्हणतात,
ह्यातून का
चिंतामणी.
चिंता म्हणतात.
तो पण छान आहे.
चिंतामणी.
दळण दळण टाकलंय आरती तू?
छान कलर आहे हा पण.
बाजरीचं टाकलं ना? बाजरीचं दळण लागतंय, गव्हाचं काय सकाळी न्यायला येईन.
ते पण दाखव, मग हे पण दाखव.
शाका ह्या गेल्या वेळेसच नाही दोघींनी नेल्या. माझ्याकडं पोपटी आहे आणि ही आहे हिच्याकड
नाही, ती वेगळी आहे, ही वेगळी आहे.
तिच्याकडे तसली
ते वेगळ्यातले तर हे वेगळ्यातले.
आहे ना. माझ्याकडं अशी पण आहे एक.
हे.
हा लेव्हेंडर कलरची माझ्याकडे आहे आणि हिच्याकडं मोरपंखी कलर.
आमच्या दोघीकडे आहे तर असल्या असल्या कलर
हो का, हिच्याकडं असा आहे, बाईकडं असा आहे. इथूनच नेलेल्या साड्या आहेत ते.
नाही, सोन्याने घेतलेले आहेत.
आणि परत नाही नेल्या आपण हे असल्या.
त्या वेगळ्या आहेत त्या. त्यातली मामीने पण काढलेली.
ती काय या
दाखवतात नवीन नवीन पॅटर्न.
तर आता संक्रांतीला पद्धत आहे ब्लॅक साडी घालायची.
संक्रांत स्पेशल ब्लॅक कलर.
तर हे बघा,
आपल्यात नाही झालं तर
संक्रांतीला असतं ते चांगलं असतं घातलेली तेवढ्यापुरतं, म्हणजे तो मुहूर्त असतो है का नाही.
नाही, आपल्यात बाया एवढंच ठरवत्या ना आपल्याला.
नाही घालतात
येडा नाही, संक्रांतीला हाच कलर आहे कुठं बी, शास्त्रात सुद्धा काळा कलर आहे.
घालतात
बाया हसायला हसू दे, पण आमच्या माहेराकडे तर प्रत्येक ही काळाच कलर घालतात.
संक्रांतीला. माझ्याकडे पण आहे काळी एक.
हा, आणि संक्रांतीला हीच घालण्याची पद्धत आहे, काळी घालण्याची.
काय पद्धत आहे, घातलं पाहिजे. हा छान आहे ते पण.
म्हणून काळं आपल्या शेतात आणलं होतं, ते आपलं 4-5 गेलं, 2-3 राहिलं ते.
मस्त आहे.
ते आपलं ही बी कधीतरी मध्ये आधी कुणीतरी नेऊ शकतो.
छान आणल्यात साड्या, नवीन पॅटर्न आणल्यात सगळं.
तर बघा, या खरेदी करायला
चला
कोणाला पाहिजे असला तरी देऊ.
<laughs> आम्ही बघू, घेतलं तर घेणार आहे, कारण आमच्याकडं पहिलंच लय हे झालेलं आहे मावशींचं. तुम्ही मागच्या 1-2 दिवसात व्हिडिओ बघितला असेल, मावशींच्या पैशासाठी आमचं काय चाललं होतं ती, त्याच्यामुळं बघूया.
म्हणजे माझ्या पैशाचं बी चालतंय का हिडो टाकलं बघितलंच ना.
मग काय तुमचं पैसे द्याय नको आहे, मग ठेवलेले पैसे घेऊन गेलतो ते. तुमचं द्यायचं होतं आणि साडी न्यायची होती एक, असं चाललं होतं माझं नियोजन.
पांडुरंग
पण देणार आहे तेवढ्या 1-2 दिवसात, मग बघूया आपण.
जाऊ दे निसानाला साडी.
चाललंय.
साडी घे ना मग.
तुला कुठं आवडली?
आणि मावशी काय करतात, साड्या आणले की आम्हाला फोन करतात आणि मग व्हिडिओ अजून स्टेटस ठेवतात, व्हिडिओ पाठवतात, मग आम्हाला काय दम निघत नाही. <laughs> यावं वाटतं आम्हाला.
ही साडीचं पण ही वाईन का?
जाणार नाही, जाणार नाही.
नाही जाणार अगं, हे प्रॉपर आहे. हे नाही जात बाई कसंच. ते कसलं तरी हे म्हणतात ह्याला.
रबर प्रिंट मधून काहीतरी आहे ती.
हा रबर प्रिंट, हे जात नाही अजिबात सुद्धा.
ते जात नाही अजिबात.
हे हाय अशी साडी राहते आणि नेसल्यानंतर छान वाटते. मस्त आहेत. ह्या अंगावच्या साड्या पण दोघीच्या सेम सेम दिसतात ना, इथूनच नेलेल्या आहेत. असू द्या, हाय तर छान छान पॅटर्न आहेत.
लय दिवसात
अजून सगळं काय काढलं नाही. इकडं बॉक्स वगैरे आहेत.
ती दाखव की त्यातली एक ती चंद्रकोर निघालेली.
कुठं हो?
चंद्रकोर,
ते काय ती बॉक्स त्याच आहेत ना.
चंद्रकोर पलीकड कुठले आहे अजून?
कलर नको,
हो का? चंद्रकोरीच्या साड्या.
दुसरा कलर दाखव म्हणजे त्याच्यात चंद्राची कोर दिसते.
हा,
छान कलर आणलेत सगळे.
का ग, का ग घ्यायची नाही घेतली माघारी ती का?
छान कलर आहे, सगळं कलर आहे ह्याच्यात.
असू द्या, तुला कुठला आवडतोय बघ बाई.
त्याच्यात हिरवा कलर घेतला असता बघ. नाही तुला पण घे,
कुठला नाही,
<laughs> तुला पण घे.
कुठला नाही ती बाई.
घे घे जाऊ. काय मी आहे तोपर्यंत दुकान चालू करून,
तुम्ही कुठं जायचंय परत?
तर माझ्याकडे दुकान आहे तोपर्यंत चालते.
आता मला आवडली तर चांगलीच आवडती. 3 आणि 4 हजाराची काय करू मग मी?
घे जाऊ दे,
नको नको
हा
नको,
अगं घे. सब मरे तो सब दुनिया डूब गई, लेने का घालने का आणि जाने का.
बघ. <laughs>
मरू दे तिकडं,
बर
काय
हाय तर वर
बघूया.
तर कोण नाही ते संग बांधून सगळं खालीच राहते.
करायची आहोत.
खालीच राहतंय सगळं. घ्या साड्या.
ह्याच्यातल्या सगळ्या साड्या गेल्या काय?
मी गेली तीन
कशी घेते का?
कलर एकच राहिलाय.
त्यातली एक घेते का?
ब्लॅक आहे.
हाय पण एक बघा की एकच आहे.
त्यातलं
अगं बघ बघ, उचकटली कशाला?
ए खुलू नको बाई.
त्यांचं गिराईक आपल्याला घेणं ना करणं, कशाला उचकती ग?
तर असू द्या मावशी, लाकडीतली तर काय सगळीच घेतात, इथूनच शॉपिंग करतात, हाय का नाही मावशी? आणि आमच्या शिंदेवाडीची ही बरीच शॉपिंग करतात सगळी
तो त्याच्यात दुसरं कोण घ्यायच्यात काय त्यांच्या शिक्का ठोकलाय ना.
काळच आहे त्यांचं.
इथंच.
पण त्यातला ते काय ती एक कलर तो एक कलर आहे.
साड्या बऱ्याच असतात ह्यांच्या इकडे अशा.
नाही ती वेगळाच आहे. हा तो वेगळा.
बघ बाय, फिक्स कर. Okay bye. चांगलं आहे असं का?
आणि माझ्याकडे ब्लाऊज पण आहे. हा, संक्रांतीला घालायचं.
कुठं नको की
मस्त आहे, मस्त आहे.
माझे
कुठं नको गप.
छान आहे.
मामींनी छान खरेदी केली असून द्या. व्हिडिओ काढायसाठी का होईना पण आम्ही येतोच. साडी नका का नाही ना काय तर न्यायचं, पण मी कमीत कमी ब्लाऊज तरी घेऊन जाणार आहे. मामी ब्लाऊज तरी कमीत कमी घेऊन जाणार. शो सक्रातीत
माझं काय आहे असं 7 मजली.
आला नाही का उचकट उचकट जाताना पीस धावती, ब्लाऊज धावती की मी एकच तेवढा घेऊन जाणार आहे.
ब्लाऊजच घेऊन जाणार.
ती सात मधली दालन असल्यावर ठीक आहे बाबा, उचकलं तर त्यांचं काय झालंच नाही. गरीबाचं दुकान आहे, काय म्हणतात ते शून्यातनं झिरोतनं वर आणलेलं आहे.
बघा मामी किती खवाळती या.
बारीक आहे या.
उधार पाधार देतात तरी पण तुला
आणि उद्या बाजार धंदा करते, हिकाने तिकडे ते टोपी घालायचं, त्याचं कर, त्याचं तिकडं कर.
तरी पण तुला नाही.
अहो इंजेक्शन करायला जायचंय अजून.
माझी दाढ 8 दिवस झाले दुखते तरी मी हात कशी सहन करते, पण जाई नाही.
काय
काय सांगायचं तुला.
नाही घेत तिला बसतो का?
असू द्या बाया. इकडे आरती शिवती ब्लाऊज सगळंच आहे.
छोटा आहे.
असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि
घेतली बघा ही साडी, ह्याच्यात किंमत आहे
कसला ब्लाऊज गायब झाला तुझा?
तिथं नाही ह्यात ठेवलाय.
मामी मला येलचा ब्लाऊज बसतो का ग पण?
तर फक्त ब्लाऊज ना, ब्लाऊज घेऊन चालली का तू?
हा ब्लाऊज बसतोय.
हा हा, एलचाच लागतो.
हा एक्सेलचा
खरं सांग ना, नाहीतर
हो,
ब्लाऊज
मामी चालतं ना?
तुला एल एम चालतं. हा, एल एम चालतं तर.
आयताच घेऊन जाते आता, कधी शिवावा.
तर ह्या काय एकदाची घेतल्या साड्या, हा बघा एकदाची निर्णय झाला बघा.
बरोबर आहे. हो. हा.
तुम्हाला खुलून दावते बघा कशी काय वाटली सांगा.
छान.
आणि आमच्या दुकानाला पण तुम्ही भेट द्या एक बार येऊन आणि बघा कशी काय साड्या आहेत, त्या रेट कसं काय आहेत बघा.
हा, छान साड्या आणतात.
आता हिला दिली म्हणलं हो का, ही एक घेतली बघा.
ब्लाऊज हो की कलर घातला, हेच कलर सगळ्या साड्यांवर मॅच होतोय माझ्याकडं आहे.
हा, छान आहे. ही पण घेतली आहे.
हा बघा ही पण घेतली तुझ्या मम्मीची आण ग, मम्मीची आण इकडं.
कुठली आहे माझी?
ती मूर्ख
माझी नाही,
आणती
माझी आणखी आण आण आण.
आणखी आता घेतली म्हणलं कशाला, तिला तर तिघी म्हणलं होतं पण ती ऐका ना माझं.
<laughs>
त्या बघ ही अशी म्हणली कशी काय वाटते
असं द्या, कशा वाटल्या साड्या सांगा. घेतल्यात आता.
एक जणांनी पैसे दिले तर लग्नाला.
तुम्हाला साड्या घ्यायला का
आतीच्या पोरीचं लग्न आहे आता 12 तारखेला.
उद्याच्या का पुढच्या?
असू द्या.
येईन ह्या 12ला ना ग? लग्न कधी आहे? येईन ह्याच 12ला. आता ही 12 गेली म्हणे आज महिने या.
फेब्रुवारी मध्ये.
हा तेच आज महिने.
हा, तर असू द्या, कशा वाटल्या साड्या सांगा.
ह्याची कुठं किंमत आहे?
आणि संक्रांतीची शॉपिंग पण कशी वाटली? पीस का
किंमत बघू दे की ह्याची कुठं
किंमत बघताय होय? बरं, किंमत बघताय नाही त्या. असू द्या.
बघा किमतीशिवाय तर काय करता सांगा.
मग काय,
पोट ह्याच्यावर आहे म्हणल्यावर किमती तर बघितलं पाहिजे.
नाही होतं की ते दुसरी असेल की.
अहो, दुसरी आहे की साडी तिकडे एक.
हाय हाय हाय, काढलं नाही अजून त्याचं, हाय त्यालाच. असू द्या, बाय सगळ्यांना.